तर आपलं का 4 महिन्याच्या बांगल्याची जागा फिक्स या ठिकाणी झालेली आहे. असंच झाडायला लागतो जागा, चांगला निर्मळ ठेवायला लागतो. आपली 4 महिन्याची मराड परवडती का असं रानाने बसलेलं?
नाही, हे परवडतं.
मराड बारकाल दोन ढिगेत मित्रांनो या गाम्याला आहेत. तर मित्रांनो फायनली आपला बंगला तयार झालेला. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता वाडा आलाय मराठीवरती आणि या ठिकाणी बघा आपल्या आईने छोटासा तयार केलाय आपला बंगला. तर आता ते खूप छोटं होते, आता चांगलं मस्त आज आपण पालवेल देणार आहे आणि ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. तर आपलं का 4 महिन्याच्या बांगल्याची जागा फिक्स या ठिकाणी झालेली आहे. फिक्स हीच जागा याच ठिकाणी मस्तपैकी आपलं पालबेल देऊन 4 महिने या जागेवर राहणार आपण. आणि या ठिकाणी बघा ही अख्खी आपली वाघर अशी मेंढरं याच्यातच राहतात आणि इथं आपलं अख्खं खत पाणी लोटलं जातं या ठिकाणावरचं. चांगली नेबराट जागा आहे. अशी मेंढरं हालून गेली की धुतलेलं धुणं बिणं मस्तपैकी आई ही वाळाय घालतात या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपला ढीग आहे, लेंडी खत इथं साठवलं जातं 4 महिन्याचं. 4 महिन्यात जेवढं बी आपलं मेंढराचं लेंडी खत तयार होईल ते सगळं या ठिकाणी साठवायचं. आणि बघा इकडं अशी तार दिले, धुणं वाळत घातले त्यामुळे एवढं काय दिसत नाही, तिकडं बी तार दिले. आणि या ठिकाणी आपला वाघरीचा तुकडा. तर मित्रांनो इकडूनच मेंढरं खाली जातात आणि इकडूनच अशी येतात इथं. तर हो का ही अशी आपली जागा आहे. तर का असंच झाडायला लागतो जागा, चांगला निर्मळ ठेवायला लागतो का नाही आई? जागा असा सगळा झाडून निर्मळ करायला लागतो. इकडं बघा तुम्ही कशा लेंडे आहेत ह्या साईडला, या साईडच्या लेंड्या बघा मित्रांनो. आणि लोटलेली जागा बघा या साईडला, इकडली जागा आणि इकडली जागा, म्हणजे असं निर्मळ करायला लागतं. असं निर्मळ नाही केल्यावर काय होतं काय,
मेंढराचं पाय नसते तर आजारी होते.
मेंढराचं पाय नसतात मित्रांनो, मेंढरं आजारी बिजारी पडतात असं जर लोटलं विटलं नाही की. त्यामुळं आपलं सकाळ संध्याकाळ 2 टाईमचं हे खत झाडून काढावं लागतं. सकाळपेक्षा संध्याकाळचं लय खत गावतं, म्हणजे संध्याकाळी मेंढरं बसल्यानंतर सकाळी सकाळी झाडलं की तवा चांगलं खत गावतं आणि मेंढरं हलून गेल्यानंतर आत्ता एक, म्हणजे असं दोन टायमाचं खत असतं आणि 2 बारा आपला अखर झाडायला लागतो मित्रांनो.
असं पांगलेलं खत एका जागेवर गोळा करून असा ढीक सर्वात आधी तयार करायचा. इथं एक आईने ढीक तयार केलाय, या ठिकाणी एक असं छोटे छोटे ढीक तयार करायचं आणि नंतर मग आपल्या घामेल्यात हे खत भरायचं आणि आता दाखवलं त्या ठिकाणी नेऊन टाकायचं. तसंच मित्रांनो या ठिकाणी बघा, ही आपली देवळं जुनी आणि इथं आपल्या भाऊंची वाघर. इथं भाऊंची मेंढरं असतात आता 4 महिने आणि त्यांचं बघा बंगला. मग आप्पा, आपल्या या देवळांबद्दल काय सांगचाल तुम्ही?
बोला. काय सांगावं?
आपली किती जुनी आहेत देवळे?
हा,
किती आहेत जुनी जुनी, कधीची देवळं आहेत?
आहेत आता एवढ्या 10-5 वर्षात झाला.
10-5 वर्षात झालेली. कांता कांता देव आहे इथं?
तिथं बिरोबाचं मंदिर आहे, मस्तुबाचं मंदिर आहे, माखुबाईचं मंदिर आहे, बागुबाई माखुबाई.
हा हा. आपली 4 महिन्याची मराड परवडती का असं रानाने बसलेलं?
नाही, हे परवडते.
मराड होय.
मराठ परवडते.
आता मेंढरा का नाही जात तुम्ही?
नाही नाही, आता हे देवा धर्माचं बघायचं.
का मेहरा का आपलं आता चालू होत नाही ना?
हा.
आपला आप्पा मित्रांनो आता काय मेहरा का जात नाही, निवांत असतात आपलं देवाची सेवा करून, का नाही आप्पा?
हा.
तर मित्रांनो ही सगळी अशी हो का इकडून ही अख्खी आपली वाघर आहे मेंढराची. तर यातून हा जो आपला काळा खांब आहे इथून इकडं या हुड्यात वर मेंढरांसाठी बंगला तयार करायचा आहे. मेंढरांचा बंगला या ठिकाणी होणार आहे. आणि इथं आपली वाघर, वाघरेच्या पलीकडं पाल. आज आपण मेंढराची नाही तर बैजवारी करणार, आपली राहायचं पाल बिल आज आजच्या दिवसात सगळं नीटनेटकं करणार आहे. डोका अख्खा आखोर झाडून झालाय आत्ता सगळा. आणि आई आता भरून घेते या आपल्या टपात. असं भरायचा ढीक, छोटं छोटं ढीक करून टपात आणि टपातनं मोठ्या ढिगाव. असं 4 महिन्याचं खत साठवलं जातं मित्रांनो, थेंबे थेंबे तळे साचे या पद्धतीत. हे बघा भरलंय आता गाम्याला, थोडंसं राहिले. हा अख्खा ढीक बसवला गाम्याला का अर्धाच?
दोन बसावलं बारकाल बार.
बारकाला बारकाल 2 ढीग आहेत मित्रांनो या गाम्याला आहेत. का एवढं भरलं गाम्याला, आता वायस थोडं राहिले का नाही? 2 ढीग झालं एका जाग्यावर गोळा. असं भरायचं गाम्याला.
आणि इथं बघा असं टाकायचं. झालं आपलं दोन ढीक मोठ्या ढिगात गेलेलं आहे. आता पुन्हा हे राहिलेलं दोन टाकलं की आपला आखोर अख्खा खणखणीत ओके का नाही आई?
हा, आता खणखणीत आहे.
अख्खा आखोर झाडून झाला मित्रांनो, मग म्हणायचं सगळं. नाही तर आत्ता हे असं जर ठेवलं ना ढीग, संध्याकाळी मेंढरा आली की पायाने सगळं पुन्हा पांगतं, लोटल्यागत वाटत नाही काय. तर हो का, हे आपलं जे आहे काळं पाल, हे काळं पाल मागं द्यायचे, त्याच्या मोहरं पिवळं पाल, म्हणजे अशी दोन पाल देऊन आपलं एकदम मोठं असं आपल्याला हे करायचं, घर तयार करायचं या ठिकाणी. मागच्या साईडने आपलं पाल बांधून झालं हो का, असं तानात आलंय मागून. हो का, ह्या दोन खुट्या बांधल्या मागून. आता मोरचं संपूर्ण साचा बांधायचा आहे आपल्याला. काय शेकाटा आड, याला आड म्हणतात ना, आड आपला आड मधनं म्हणजे पाल मित्रांनो लपत खाली, असं म्हणजे खाली जातं पावसाचं पाणी बिणी पालावर साठतं, ते पाणी बिणी साठू नाही पालावरती, त्यामुळं आपलं हो का हे आढ असतं, शेकाट्याला म्हणतात आढ.
हा, ह्याला आडा म्हणते.
हो का, पाठीमागून आड पुढं रेटलं ते आलं इथं, म्हणजे अजून एक कागद द्यायचा याच्यासाठी एवढं पुढं घेतलंय. हा आपला मधला कागद, मधल्या कागदासाठी इथं बंदोबस्त केलाय. आपली आई धरू लागते जरा. तर आपली मेड का नाही आई,
हा, ती नीट.
मेड लावली इथं, त्याला आधार. झालं तयार, एक पाल आपलं तयार झालेलं आहे.
ते आता वर ठेवलं होतं ना, ते आता पत्र्यावर ठेवलं होतं ना, ते जर देवळावलं होतं, मी देवळावलं नेलं होतं.
इकडं राहिलंय थोडंसं, आईने इकडं योगच बांधलाय. एवढं झालं बाबा तयार आत्ताशी.
2, 4, 4, 5.
आपल्या पालाला अशी दवासणी दिली जाते. इथं बघा, इथं हे करून इथं पिळा टाकून इकडं खोडं ठोकले.
ते सोडून लावायला नाही लावायला डबल लाव, डबल लाव, लाव त्या ह्याच्यातनं वळून काढ.
तर मित्रांनो असं केल्यावर पाल चांगलं तानात राहतं का नाही आई? अशी दवासणी दिल्यावर, दवासणी दिली का काय केलंय?
असे दवासनी दिली, दवासनी दिली असं पाल चांगलं राहत.
हा, चांगलं तानात राहता,
तानात राहत अशी दवासनी दिली.
बांधायचं चांगलं ताण घेऊन, असं गाणाने गज ठोकायचं. झाला काय ठोकून गज, चांगलं पॅक ठोकलंय का?
गज झाला. आता याला दवासनी नाही, पाताळ गज आहे त्यामुळे लवकीत आहे.
हा, पातळ गज मित्रांनो जास्त खाली काय ठोकलं जात नाही, खाली जाऊन मग ते वाकडं होत्यात. देवार काय खाली त्याला बसला दानका की ते वाकडं होत्यात.
असं चांगलं तानात ठोकायला लागतं मित्रांनो पाल. म्हणजे 4 महिने राहायचं इथं, काय 1-2 दिवस नाही राहायचं येडं वाकडं देऊन. त्यामुळं असं सगळं ताणून बंदोबस्त पॅकिंगमध्ये द्यायला लागते.
पंढरपुराचा तंबू नाही, पंढरपुराचा तंबू.
हा हा, पंढरपुराचा तंबू आपली आई म्हणती असा तंबू असते. या आपला पंढरपुराचा तंबू. आणि इथं बघा, इथं बारकी खोटी ठोकली, इथं मोठा गजाला वाईस ठोकलं, या खोटीला चांगलं ठोकलं आईने. आता आपलं एक पार क्लिअर देऊन झालेलं आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो चारी बाजूने. हो का, इकडून असं असं इकडून मागून बिगून सगळं देऊन झाले. आता हे दुसरं पाल अजून मोठं कागद आपलं मोठा बनवायचं आहे, त्यामुळं आता दुसरं पाल देते ते.
अगं कागद उलटाय का काय?
ह्याच्यावर मोहरं द्यायचे, ते मोहरं गेले ना आड तिकडं पाल मोहरं मोहरं घ्यायचे. तर मित्रांनो फायनली आपला बंगला तयार झालेला आहे. म्हणजे 2 पाले देऊन ओके मध्ये झाले. हो का, पुढं पिवळं पाल, आतमध्ये ते काळं पाल दिले. आणि आता जागा बिगा सगळा एकदम मोठा, किती बी जण येऊन बसा एवढा जागा तयार झालाय. तर मित्रांनो असेच आपले धनगरवाड्यावरचे धनगरी जीवनाचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.